बघा आतंक. नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? माहित सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सर्वांचं स्वागत करते आपल्या युट्यूब चॅनलवर. पिलू कहाँ गया? पुरी मुडल्या बेटा. तर चला, हे बघा गायूनं काय हालत केली. रात्री 11:30 वाजता का नाही ती उचलता उचलना झालंय ब्लॅकबोर्ड.
दुबई कौन से देश में है?
क्या हो गया?
बता ना, कौन से देश में?
दुबई एक देश है ना, दुबई मी है. चलो, तर आता का नाही दिल्लीमध्ये सुद्धा आमच्या इथं अटॅक झालेला आहे आणि आम्ही तर टीव्हीच बंद ना. कितीतरी मिसाला आमच्यावर सुद्धा दिल्लीमध्ये सुद्धा अटॅक केलेला, त्यामुळं का नाही लई घाबरलोय आम्ही तर. आणि माझं तर आज हे बघा, काहीतरी अटॅक केलंय.
ये हमारे घर में अटैक किया है गायत्री ने। तुम्हारे घर पे मिसाइल छोड़ दी है।
आतंकवादी अटॅक करतय, इकडं काय अटॅक करतय. हे बघा, ही उचलता उचल ना रात्री पिल्लू इथंच बेडवर, म्हणजे 11:30 वाजता टीव्हीच्या हॉलमध्येच आहे.
टकला बज गया पिल्लू का.
पिल्लू बेडवरच झोपली. इथं एक बेड लावलेला आहे ना हॉलमध्ये, तिथं झोपली. तर पिल्लूवर तर पडलं नाही म्हणून इतकी घाबरलेली मी. नको म्हटलं तरी झुलते, वरनं तुटलंय. पप्पाला टाइम नाही आणि हे मला उचलून बांधता येत नाही वर.
डर गए थे?
हाँ, मैं डर गई थी. तुम्हें लग जाए चोट, इधर गिर जाए तो नॉर्मल थोड़ी है. उठा के दिखा मुझे, मैं नहीं उठा पाती है बोर्ड को.
मैं उठाती हूँ.
ए देख सोनिया, दादा तुझे उठा पा रहा था रात को.
अरे बहुत.
ए, ये बड़ी है, किस लिए बैठ उड दादाला उचलत नव्हता.
और उसका तो ऐसे ही पीछे का निकल चुका पूरा।
पीछे का निकल चुका है, गिर जाएगा ना तब पता चलेगा. तो ब्लैक बोर्ड इतना
और तू इतना बची तेरा टकला उधर पे.
हा, तर उचलता उचलता येईना झालंय.
मम्मी मम्मी गायत्री को छोड़ के ए टी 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 मरवर तो नहीं.
क्या क्या?
बिल्लू के मरवर तो नहीं.
अरे तुम्हारे पे गिर जाते तो तुम जी ये कान में से खून आ जाते. एवढं भारी आहे गायू, त्याला कसं पाडलं काय माहित. पप्पा पण परवा बघितलेलं, जेव्हा जेव्हा आलेलं ते तेव्हा म्हणलेलं की गायू ही काय करायला लागली. आम्ही लक्ष देतो तरी पण टीव्ही तीच चाललेलं रात्री धडाधड लाईव्ह चाललेलं. आम्ही लाईव्ह बघतोय, मागं गायीनं काम आमचं लाईव्ह करून टाकलं. तर चला, आज आहे माझा वाढदिवस. वाढदिवस सुद्धा ध्यानात नव्हता. तर मनापासून खूप खूप धन्यवाद शिल्पा. शिल्पानं मला इंस्टाग्रामवर
हैप्पी बर्थडे मम्मा.
यांना पण माहित नाही, मला पण माहित नाही.
हैप्पी बर्थडे मम्मा.
मुझे 7 तारीख को याद था, मेरे को लगा कि मैं आपको चुपके से
अरे शिल्पा, शिल्पा म्हणजे कोण आहे? यूट्यूबवरनं ओळखी झाली. आणि शिल्पाला तुम्हाला सांगू का की ती मुलगी इतकी चांगली आहे, इतकी चांगली आहे, आपल्या राजश्रीसारखी आहे. नुसतं आम्ही ना व्हॉइस कॉल आणि मेसेजवरच बोलणं झालेलं आहे इंस्टाग्रामवर पण. आता 2 वर्ष झालं तिला मी मला ती बघते पण तिला मी पाहिलं नाही ना भेटलो, पण तिला एक एक गोष्टी माझ्याबद्दल माहीत आहे. सोनूचा वाढदिवसचा तिचा पहिला मेसेज असणार, ताई दादा सोनूला मॅसेज. आमची ॲनिव्हर्सरी असली तर सगळ्याच्या आधी तिला माहीत, जसं एक बहिणीला माहीत असतं बहिणीबद्दल, बहिणीच्या परिवाराबद्दल सगळं शिल्पाला माहीत.
तर गाईचा वाढदिवस, पिलूचा वाढदिवस, त्याच्या दाजीचा वाढदिवस, हे सर्व ना आम्हाला मेसेजवर सांगते. तर आता मी म्हटलं, बाई, इंस्टाग्रामवरनं शिल्पाचा काय येतोय? मी जास्त इंस्टाग्रामला आता 15 दिवस झाले तिकडे नसतेच आणि ह्याला पण नसते. एक व्हिडिओ टाकला तुमच्यासाठी की मी न्यूजवर असते ना, शिलाईचं काम करते ना काय. तर आता मला मेसेज केलाय शिल्पाने, तर तुला वाढदिवसाच्या खूप. आता एक पण मेसेज वाचला नाही, वरनं फक्त खाली घेतलं. म्हटलं, काय येते सारखं सारखं?
मतलब कि आपको केक काटना चाहिए आज.
तरी खाली घेतलं आणि मी म्हणते, काय आहे? तर ताई, तुला वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तो एकच असं करून वाचले रीड. अजून त्याला मी रीड सुद्धा केलं नाही, सगळ्याला रीड रीड केलं नाही. तर चला, तर बघा, बहिणी असाव्या तर अशा. यालाच म्हणतात नातं जोडण्याची गरज नाही. रक्ताच्या नात्यापेक्षा ना जोडलेली नाती खूप म्हणजे खूप स्ट्रॉंग असतात. खूप खूप मानले म्हणतो ना, बहीणच आहे ती माझी, अशी मला ती मानती मोठी बहीण. ताई खूप छान बोलती, खूप चांगली मुलगी आहे, कामाला जाते बिचारी. आणि जोडा थोडासा वेळ भेटला ना, ताई का बघ बोलत नाही? खूप दिवस झालं बोलले पण नाही तिच्यावर मेसेजवर, काय फोन नंबर वगैरे दिला नाही, पण तिला एक एक गोष्टी माहीत असते माझ्याबद्दल. तर चला, आज तुमच्या जयूचा वाढदिवस आहे. दुसरी गोष्ट बघा, मिसाईल किती पडले, किती नुकसान व्हायला लागले सिव्हिलियनमध्ये, म्हणजे आपल्या एरियामध्ये किती काय. पाकिस्तान पागल आहे, पाकिस्तान येडा आहे. ए सोनू, रख दे. आता भाजी वगैरे बनवायचं म्हणते आणि आज पीटीएम होता. सोनू, चुप ना. हे बघा, गेल्या हप्त्याची, कारण जावाई बापूच नाही आणि त्यामुळं का नाही भाजी संपन्न झाली. गेल्या हप्त्याची लौकी आहे, दुधी भोपळा. तर आता म्हणते बटाटा वगैरे टाकून, हा, इसको दुधी भोपळा म्हणते. तर ह्याला का नाही आता थोडंसं सोलून बिलून बटाटा वगैरे टाकून का नाही बनवते. आणि सोनू, जा ना. सोनू, क्यों का बकवास करता रहता है? हाँ, इतना बड़ा तो हो गया. तर ह्याला आता बनवून टाकते. 2 हप्ते झाले. आज पण यांना शनिवार आहे आणि बिलकुल सुट्टी नाही, कुणालाच सुट्ट्या नाही, कुणालाच नाही.
पीटीएम था.
पीटीएम कॅन्सल हो गया ना. हाँ, ही झोपेत आहे क्या? नींद में है अभी तू? तर बघा, पीटीएम होतं. अभी कितना अभी आता झोपेतनं उठलेत, मी न्यूजच बघायला लागले. तर दिल्लीवर सुद्धा हमला झालाय आणि ती हे केलंय सोडा, येऊन दिलं नाही इथपर्यंत. आर्मी कशाला आपली, ती ती स्ट्रॉंग आर्मी, इंडियन आर्मी आहे ना आपली. तर चला बघूया. देखो देखो देखो, कशी उठा केला रे. हे बघा.
इतनी बड़ी.
बघा, कशी उठून आलं बघा. पाकिस्तानचं बघा.
जूम
क्या कोई वेल है क्या?
मिसाईल आहे, मिसाईल.
बॅन.
ना, राम नाम सत्य म्हणायला लागलेत.
बघा आतंक बघितलं का? त्यांचं हे सगळं पडलंय तरी पण पाकिस्तान काय म्हणतंय माहितीये का? म्हणते की आमचं काही सुद्धा झालेलं नाही नुकसान. आणि हे हो का?
और यहाँ पे वो कब मांग रहे लोन.
हा, लो भीक मागतंय. हे बघा, किती जागी त्यांचे आपले
भीख मांग रहे, रोक लो कोई भारत.
भारत को रडतंय आणि भीक मागताय ना. आपण ही सगळं लुच्चा म्हणजे असली हरकत करताय आणि म्हणताय मी काहीच केलं नाही. स्वतःची माणसं मारायला लागलाय. त्या फ्लाईटच्या खाली ड्रोन लावून हे उडवायला लागलाय.
नीचे से
हे बघा खड्ड, आपल्या जिथं खड्ड बघा, हे बघा. असं न्यूजमध्ये बघतोय आपण, खूप सारे अशा आहेत मिसाईल वगैरे. आणि पाकिस्तान रडतोय, लोन त्याला मंजूर झालेला आहे, लोन मागतोय, भीक मागतोय. जेव्हा आपण आपली परवा हल्ला चाललं होतं तर किती रडत होता. आम्ही रात्रभर बघत होती फोन करून इथं तिथं की हिंदुस्तान को रोक लो, रोक लो. आणि रोक लो म्हणतो आणि इकडे चालू ठेवतो. तर का नाही किती मिसाईल पडलेत आपले, सगळे तहसनहस करून टाकलेत आपल्यात येऊन. असं काही हे झालेलं नाही, पण सिव्हिलियन एरियामध्ये का नाही, जे ज्यांची चूक नाही, आपली माणसं कोणाची चूक नाही, ते झोपलेले हे आहे, त्याच्या वाट्या करत आहे. पाकिस्तान खूप येडा आहे, आपण तसं करत नाही. त्यांना माहीत आहे की आपली भारत आहे ना की पाकिस्तानच्या सिव्हिलियन लोकांवर अटॅक करतच नाहीत आपल्या इंडियन आर्मी ना आपण फौजवर करतो. पण त्यांचे माणसं ना सिव्हिलियन बघतात ना आर्मी बघतात ना बिना चुकीचे बघतात. सगळीकडं नुसतं अटॅकच करत असतात. बाउंड्रीवर सुद्धा किती मोठे मोठे धमाके चाललेत, काय कळना झालंय. चला, जास्त बोलू शकत नाही, मला काय कळना झालंय. आम्ही टीव्ही आत्ता वाजले 10 वाजत आलेले आहेत. आम्ही टीव्हीच्या पूर्ण हालत ना माझ्या घरात बघितलं ना तुम्ही, लय बेकार हालत आहे. हो का, हे सगळे घाणी घाण बघा, गायीनं आता केलं सगळी घाणी घाणच. आणि गाई एवढी काय काय मागते खायला, काही सुद्धा नाही. शिलाईचं तसंच फेकून ठेवलंय खाली, सामान वगैरे तसंच आहे. मनच ना कुठलं, कारण हे पण येईना ते जावाई बापू, ह्यांच्या पप्पा सोनू पिलू गाईंचे पप्पा येईना झाले ती. आणि ती कुठलं जेवण बनवायचं मन पण करा ना. मुलं मॅगी उकळवतेत, खात्यात आपलं, आणि माझी मी बसलेली असती. मनच करत नाही कुठलं बनवा. तिथे गेले ना काय चाललंय म्हणून टीव्ही मध्ये पळत यायचं. त्यामुळं ना काय सुचनाच झालं. चुपचाप आहे अभि. सो चहा थोडासा केला, घेतला बरं का, चहा घेतला. डोकं लई दुखत होता, चहा घेतला आणि चहा घेऊन इथंच बसले. आणि भाजी म्हणलं करायचं आणि लोक ही म्हणलं आता सुकली बघा. फ्रीजमध्ये ठेवून सुद्धा दोन दोन आठवड्याची भाज्या अशा हीच आतलं जे पण हे असतं ना, फ्रेशपणा तो निघून जातो. हे आतल्या साईडला बघा, आता फुसफुस पंचाट झालेला आहे, ह्याच्यात काय राहिलेलं नाही. तर चला, खूप सारे असे आता मी काल आपल्या मराठी न्यूजमध्ये पण बघितलं, मराठी न्यूजमध्ये पण का नाही ती ताज हॉटेलला केलं होतं, तसं काही घटना पाकिस्तानची काय चाल आहे का, हे आहे का, म्हणून मुंबईच्या आपले ती हे आहे ना, मुंबईच्या तिथं बोट वगैरे चालतात. एक सोनी वो साफसफाई करो. तर मुंबई सुद्धा मी काल मुंबईचे न्यूज इकडं तिकडं सगळीकडंच चाललेलं आहे, कुठलं न्यूज सुटलेलं नाही की बघतच आहे काय ना काय. तर चला, आज माझा वाढदिवस असून मला ध्यानात नाही. तो शिल्पानं मला खूप सारे मनापासून धन्यवाद शिल्पा तुझा, कारण आभार मानते मनापासून, खूप खूप आभार मानते शिल्पाचा, कारण स्वतःचा वाढदिवस स्वतःलाच मला ध्यानात नाही आणि काय समजेना झालंय, काय बोलायचं आणि कसं बसायचं आणि काय खायचं आणि कसं राहायचं हेच. पण चला, बघत राहू आपण काय काय होतंय. ठीक आहे, न्यूजवरनं डोळं हटना झाले, काय समजेना. आणि त्यांना तयार करायला लावते. आता आज PTM होती, ह्याच कारणामुळे का नाही PTM बंद, सगळं बंद. आता आपण एवढं बोललो, फ्लाईट गेले का वरनं माझ्या, आपण थोडंसं दोन शब्द बोललो की आई याची, दोन शब्द बोललो की फ्लाईट वगैरे सगळे बंद झालेले आहेत. आणि जी सुट्टीला माझे भाऊबंद वीर जवान गेलेले आहेत त्यांच्या सुट्ट्या सगळ्या कॅन्सल, त्यांना परत बोलवायला लागलेत. आणि खूप काय चाललेलं आहे. न्यूज बरोबर बघत राहा, न्यूजमध्ये तुम्हाला सगळं समजून जाईल, न्यूज बघितल्यावर कळेल. ठीक आहे, आता काम माझ्या आईला पण फोन केला तर आई म्हणते आईला काय माहीत नाही. आईला रात्री संतोषनं थोडं काय दाखवलं, आई एवढी घाबरली का नाही, आई आई एवढी घाबरली, काय खरं नाही, तिला काय समजत नाही. म्हणजे त्यांना मोबाईलच कळत नाही तर काय समजणार आहे तिला, काहीच नाही. तर चला, टाईम बघा, घरात कुणी नाही, मुलंच फिरायला लागले. आज PTM होतं, कॅन्सल झालेला आहे. मग आईला मोबाईलमधलं कळत नाही, काय कळत नाही. तिला दाखवले रात्री लाईव्ह जेवताना थोडंसं दाखवलं असेल संतोषनं, तर त्याच्यामध्ये ती ती रडत बसली आणि टेन्शन घेतलंय, आता आजारी पडली. तर तेव्हा आता सकाळी कळालं की आई आजारी आहे. तर म्हटलं कशाला बघाय, तिला दाखवूच नका आणि मग TV तर लावूच नका, तुम्ही न्यूजच बघू नका. बाबाचा नुसतं न्यूजवर असतं, नुसतं न्यूज बघत असते बाबाचं. ते मग आईने बघितलं म्हणून संतोषनं काय केलं, रिचार्जच केला नाही TVचा. म्हणत होता रिचार्ज नाही करत, आई लय आजारी पडत. तर ठीक आहे, माझ्या मावशी बहिणीनो काळजी घ्या आणि प्रार्थना करा सर्वांनी. ठीक आहे, धन्यवाद.